विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ सरपंच आमचे सहकारी संतोष देशमुख साहेब यांची जी गेल्या पंचवीस दिवसांमध्ये पंचवीस दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांची हत्या झाले त्या हत्येचा अद्यापही कुठला निकाल लागलेला नाही आणि कुठल्या मारेकरीला अटक झाली नाही त्या संदर्भामध्ये आम्ही सर्वप्रथम त्या मारेकरांचा जाहीर निषेध करतो या श्रीरामपा तालुक्यातील सरपंच संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांच्या कुटुंबियाच्या पाठीमागे शंभर टक्के भक्कमपणे उभा राहून त्यांना कुठल्याही कशा प्रकारचे त्रास न देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठींबा खांबुर राहणार आहोत मला एक सांगायचं वाटत की सरपंच म्हणजे या ग्रामीण भागातील एका गावचा लोकप्रतिनिधी आहे लोक परंतु तो, तो गावचा एक मुख्यमंत्री आहे तळागावातील प्रत्येक गावातील नागरिकांची समस्या असाल कुठलं काम असाल तर तो धावपळ धाव धाव जाऊन काम करून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर तो गावचा सरपंच करतो जर अशा या चांगल्या पद्धतीने गावातील लोकांना सगळ्यांसोबत घेऊन काम करणार सरपंचाची जर वैयक्तिक स्वतःसाठी हा गावगुंडाच्या लोकांनी जर त्यांचे निघून हत्या केली हत्याच नाही डोळे काढून गुप्तांग कापून म्हणजे एक विचित्र प्रकारची हत्या केली तरी हत्या ही सर्वच प्रकार शंभर टक्के चुकीची आहे आमच्या कुटुंबात शंभर टक्के अन्याय झालाय करता या घरातला करता माणूस गावचा करता माणूस आज निघून गेलेला आहे त्या घटनेचा आम्ही विषय व्यक्त करून त्या कुटुंबाला वारंवार सोडणार नाही राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा